Pune Property View channel आहे मंडळी. आणि तुम्ही आलेले आहे इथं घर किंवा जागा खरेदी करायला, बरोबर ना? तर मंडळी, हे Pune Property View channel आहे, एजंट ब्रोकरचा चॅनल अजिबात नाही आहे. फक्त एकच काम करायचंय, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची. आज आपण जे आहे इथं जे बसलेले आहे हे लाईव्ह चर्चा आहे, लाईव्ह मध्ये आहे आपण आणि लाईव्ह बोलत आहे. मला असं वाटतं की असे कित्येक लोक असणार आहे की ज्यांना घर पाहिजे, पुण्यामध्ये घर पाहिजे आणि कमीत कमी बजेटमध्ये घर पाहिजे, संगतमध्ये त्यांना जागा पण पाहिजे, टू व्हीलर फोर व्हीलर पार्किंगसाठी. मंडळी, व्हिडिओ संपूर्ण बघायचं. लाईव्हमध्ये टायमिंगचं बोलू शकत नाही की किती टाइम होणार आहे, किती वेळपर्यंत आपण चर्चा करणार आहे, बरोबर ना? एकच एक बोलतो मी आपल्याला. बघा मंडळी, आपण सध्याला इथं जे आलेले आहे खूप विचार करूनच आपण इथं आलेले आहे, बरोबर ना? आपल्याला जे पाहिजे कमीत कमी बजेटमध्ये, स्वस्तमध्ये, जी चर्चा चालू आहे आपली ती घराबद्दल चर्चा चालू आहे, बरोबर ना? घर पाहिजे आपल्याला, कमीत कमी बजेटमध्ये पाहिजे, बरोबर ना? कित्येक असे लोक आहे जे पुण्यामध्ये घर शोधू राहिलेले, ओके, भरपूर लोक, कोण इथं चाललेलं, कोण तिथं चाललेलं. बघा, आपला आजचा जो विषय आहे, बरं, डेली आपण लाईव्ह 2-3 वेळा करणार आहे. आजपासून सुरुवात केलेलं, आज 2 वेळा झाले, एक सकाळी झालं होतं, एक संध्याकाळी पुन्हा लाईव्ह घेतलं. लाईव्हमध्ये लोकांबरोबर चर्चा करायला इझी जाते. बघा मंडळी, तुमचा काही प्रश्न असलं, जागेबद्दल बोला, घराबद्दल बोला, तुम्ही बिनधास्त कमेंट बॉक्समध्ये मेसेज हे आहे, मेसेज करू शकतात खाली. बरेचसे लोक असे विचार करतात की कमीत कमी म्हणजे कसं, मी तुम्हाला सांगतो, गावामधलं एखादं घर विकून पुण्यामध्ये आपलं घर बनवावं किंवा नवीन खरेदी करावे. आता प्रॉब्लेम काय माहिती आहे का, गावामधलं घर विकला गेला 20 लाखामध्ये, इकडं डिसाईड केलं सिटीमध्ये 15 लाखाचं घेऊ आणि 5 लाख रुपये जे आहे असेच ठेवून टाकू.
मी त्या लोकांना सांगतो की तुम्ही पुण्याला जे गावामधलं घर विकून जे पुण्याला एखादं सेकंड हँड घर खरेदी करायला आलेले आहे, तर विचार करा तुम्ही, काय पुणे काय खेडेगावापेक्षा कमी झालं का? अहो, पुणे जे आहे स्मार्ट सिटी आहे, बरोबर ना? स्मार्ट सिटी बनलेलं आहे. ओके, हा इकडं आलेलं कम्युनिकेटेड गाईडलाईन. ओके, बरं, मला हे आपली जी चर्चा असणार आहे थोडीशी स्लो स्लो मध्ये असणार, थोडीशी तब्येत खराब आहे, जास्त फास्ट बोलणार नाही. बघा, तुम्हाला मी सगळं सांगतो, डिटेलमध्ये देणार आहे सगळं. बरं, मला हे सांगा, तुम्ही मला जे बघता कुठल्या शहरातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या राज्यातून किंवा भारतामधून किंवा महाराष्ट्रामधून बघत असाल तर खाली बघा, खाली कमेंट बॉक्समध्ये एक मेसेज करा. ओके, आणि वरती सबस्क्राईबचा बटन दिसतो लालवाला, त्याला दाबून टाका. पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर नेहमी आपण इथं आलेले आहे, नेहमी सत्यच आपण सांगितलेलं आहे. माझे कुठले पण व्हिडिओ तुम्ही बघू शकता, मी सत्यच बोलत राहतो नेहमी. नेहमी आपली जी आहे ना चर्चा सत्यमध्येच असती. बरेचसे इथं ऑप्शन दिसतात. फर्स्ट प्रथमच मी लाईव्हमध्ये आलं. ओके, एक 5 मिनिटं, 5 मिनिटं गप राहू आपण. ओके.
पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत आहे Pune Property Views या चॅनलवरती. मंडळी, Pune Property Views channel जो आहे ओळखला जातो, कशामुळे ओळखला जातो? प्लॉटिंग लाईनमध्ये आता इथं जे आपण प्लॉट देतो ना, डॉक्युमेंटेशन ऑल क्लिअर असतात. जागेची तंतोतंतची माहिती आपल्यापर्यंत मी कासिम शेख पोहोचवत राहतो. भरपूर अशा घडामोडी जागेच्या बद्दल ते आपल्यापर्यंत येत राहतात. बघा, बरेचसे लोकांना आज हा चॅनल नवीन आपल्या समोर आला असाल, आलेला आहे, बरोबर ना? तर आपण एकच काम करा, सबस्क्राईबचा बटन दाबून लाईक बटनला क्लिक करून टाका. ओके. आणि आज जी चर्चा चालू असणार आहे ती आपल्यासाठीच असणार आहे. बघा मंडळी, आपण काय विचार करतात सांगा मला. आपल्याला पुण्यामध्ये घर पाहिजे, हा जो विषय आहे घराचा खूप महत्वाचा आहे आणि त्याच्या बरोबर जागेचा विषय पण खूप महत्वाचा आहे. पुण्यामध्ये काय खरेदी करायला पाहिजे आणि काय नाही, लोक जागा खरेदी करायला का घाबरतात? बघा, खाली एक पोल, ऑडियन्स पोल दिलेला आहे. तुम्हाला काय घ्यायला आवडणार आहे? जागा घ्यायला आवडणार आहे का घर घ्यायला आवडणार आहे? लोकांनी तिथं जागेच्या ह्याला जास्त संमती दाखवलेली, म्हणजे जागा नाही पाहिजे, एखादं रेडीमेड जुनं पुणं घर पाहिजे आणि ते पण पुण्यामध्ये पाहिजे. आणि बजेट काय आहे लोकांचे, विचार करण्यासारखे बजेट आहे. असले बजेट सांगतात लोक की विचारूच नका. वा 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 वा, लय भारी. मंडळी, तुम्ही पण कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा की तुम्हाला पुण्यामध्ये जुनं घर खरेदी करायला कितीमध्ये आवडल, किती लाखामध्ये तुम्ही खरेदी करणार सांगा. मी सांगत नाही, ऑडियन्स सांगणार. ऑडियन्सला दिलेलं आहे, ऑडियन्स सांगू शकते, बरोबर ना? खाली मेसेज करा कितीमध्ये आवडणार आहे तुम्हाला घर, जुने घर खरेदी करायला. ओके. आणि तुम्ही जी जागा का खरेदी करू शकत नाही, त्याचा प्रॉब्लेम काय आहे ते सांगतो मी तुम्हाला. बरेचसे लोक मला भेटतात, मला सांगतात की कासिम भाई हमार को, बरं थोडंसं हिंदीमध्ये करू का व्हिडिओ? संमती आहे का आपली? हिंदीमध्ये बोलू आज थोडंसं. मी विचारामध्येच पडलो होतो की थोड़ा सा हिंदी में बनाए. ओके, तो मेरे भाई और बहनों, आप सभी का एक बार फिर से कासिम लाइव यानी कि पुणे प्रॉपर्टी में दिलो जान से स्वागत करता हूं. ओके, चलिए शुरुआत करते हैं. अब प्रॉब्लम क्या मालूम क्या, पुणे में बहुत सारे लोग हैं यहाँ पे पुणे में जो आते हैं, पुणे में, हाँ जी, स्पेशली पुणे में आते हैं कुछ काम धंधे के हिसाब से. अच्छा चल रहा है काम धंधा, तो लोगों को लगता है कि यहाँ पे अपन जगह खरीद ले. चलिए जगह नहीं, घर खरीद ले. अब लोगों के दिमाग में ये बात होती है कि घर जो है बहुत ही सस्ते में मिल जाएगा. कोई कहता है कि हमें 15 लाख में दो, कोई कहता है कि 20 लाख में दो. अब वो बिल्डर के पास जब जाते हैं ना, तब मालूम पड़ता है उनको. और ऐसे ही ब्रोकर के पास चले जाते हैं तो वहां पे प्रॉब्लम ज्यादा नजर आती है, बरोबर ना मंडळी? एजंटकडे गेले ना तिकडं थोडंसं हिंदी आणि थोडं मराठी. तिकडे एजंटकडे गेले ना तर तो एजंट काय करतो माहिती का? डोकं लावतो आला बकरा म्हणून आणि डायरेक्टली बकरे को पकड लिया जाता है. आता तिकडं कसं प्रॉब्लेम काय माहिती का?
सांगा मला प्रॉब्लेम काय? की तुम्ही जो घर बघितला तो तुम्हाला आवडला, तो लगेच ओळखतो आणि डायरेक्टली म्हणतो की 2 लाख 3 लाख मला आहे ना टोकन अमाऊंट द्या, मालकाला द्यायचंय. तो म्हणतो मी पेपर वगैरे सगळं बनवून देणार आहे. आता तुम्हाला माहित नाही की गेम काय आहे त्याच्यामध्ये. एजंटच्या ह्याच्यामध्ये नादाला आपण पडलं तिकडं, एजंट डायरेक्टली लुटायला तयार आहे आपल्याला. सगळे एजंट तसे नसतात मंडळी, हे लक्षामध्ये घ्या. ते तुम्हाला परखायला लागणार आहे. ओके, एजंटची गेम अशी असती की विचारूच नका. डायरेक्टली 2-3 लाख रुपये तुमच्याकडून घेणार. 2-3 लाख रुपये घेतले तर 15 दिवस तो म्हणणार की थोडा टाइम लागणार आहे रजिस्ट्रेशनला. एक महिना निघाला तर तो म्हणणार आहे की मालकच फोन उचलत नाही. आणि त्या पत्त्यावरती गेलं तर भलतेच लोक, कारण की त्या मालकाने तो घर रेंटवर दिलेला आहे. मग आपण मालकाला कसं काय हुडकायचं? ते रेंटलवाल्यांना म्हटलं की साहेब तुमच्या ह्यानी फोन लावा, त्याला माहिती आहे तो फोन कोणाचाच उचलणार नाही. मालक जो आहे फोन कोणाचाच उचलणार नाही, कारण की त्यांनी 2-3 लाख रुपये घेतलेले. असं करत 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 चौकीमध्ये जाणार आपण, तिकडं सांगणार, पोलीसवाले म्हणणार की काय प्रूफ आहे तुमच्याकडं, तू साधा पेपर दाखवणार, ते म्हणणार होतच नाही. मग आपण त्या एजंटच्या ऑफिसमध्ये जाणार, तो एजंट असणार नवीन, थोडे दिवस करणार, असे 10-15 लोकांना फसवलं, पळून जाणार. बघा मंडळी, टोकनच्या नादाला नका लागा. मी एवढंच बोलणार आहे की तुम्ही एक विचार करा. बघा, तुम्ही स्वस्तच जे बघता, स्वस्तचा तुम्ही बघू राहिलेलं घर बोला, जागा बोला, प्रॉब्लम वहां पे आ रही है. आप देख रहे हैं ना जो सस्ते में, वहां पे प्रॉब्लम आ रही है, क्योंकि यहाँ पे जो बिल्डर्स के जो रेट है बरोबर उन्होंने हिसाब से लगाया है, वैल्यूएशन के हिसाब से एरिया के, और वो आप क्रॉस करने जाते हैं कि सस्ते में मिल जाए. क्या भाजीपाला वगैरह है क्या? बोलो मुझे, सांगा सांगा मला, भाजीपाला वगैरे आहे का हे? नाही ना. अहो मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलू शकतो की सोन्याचा पहाड, सोन्याचा डोंगर भेटू शकतो, जागा भेटणार का आपल्याला तशी? नाही ना.
विचार करण्यासारख्या या गोष्टी आहे. तुम्ही स्वस्तमध्ये जागा बघतात किंवा एखादं जुनं घर बघतात की आपल्याला भेटावे. बरं, एखादं जुनं घर खरेदी करायला पण गेलं, तो मालक तयार असणार विकायला, तर तो घर कुठं असणार आहे सांगा तुम्ही? एखाद्या झोपडपट्टीमध्येच असणार ना. विचार करा तुम्ही, झोपडपट्टी एरियामध्येच असणार आहे. अहो मालक टू व्हीलर लावायला म्हणजे माणूस त्या गल्ली बोळ्यातून निघू शकत नाही, पण तिथं तुम्ही म्हणणार टू व्हीलर पार्किंग पाहिजे, फोर व्हीलर पार्किंग पाहिजे, कसं काय? अहो बघा, पुणे जे आहे खूप कंजेस्टेड झालेलं आहे, छोटे छोटे घरं झालेले आहे त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये राहायचं बोलले तर दम घुटू राहिलेला आज. मी तर हे बोलणार आहे की थोडंसं आपले जे विचार आहे ते चेंज करायला पाहिजे. काय मंडळी, बरोबर आहे ना? विचार आपले चेंज करायला पाहिजे. आज आपल्याला पुण्याच्या एक 40 किलोमीटरचा रेडियस बघायला लागणार आहे. त्या रेडियसमध्ये आपण 1000 स्क्वेअर फीटचा प्लॉट खरेदी करा. बरेचसे लोक EMI वर विकतात, पण तुम्हाला जागा जी आहे बघा, मी तवाच बोललो, जागा खरेदी करायला लोक घाबरतात. घाबरायची आवश्यकता नाहीये. बाहेरून लोक येतात, पुण्याच्या बाहेरून लोक येतात, ते हमखास जागा खरेदी करतात. त्यांना माहिती काय पाहिजे, खरेदी खत पाहिजे, 7/12 पाहिजे, संमतीपत्र पाहिजे, सर्च रिपोर्ट पाहिजे, 8चा उतारा पाहिजे. भले ते सामूहिक 7/12 असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, काही लपडं नाहीये. पण इथं जे चुकतो ना आपलं, आपल्याला जे प्रॉब्लेम होतो ना, आपण आलेली संधी घालून देतो. आता हे जे टायटल दिलेलं आहे ह्याच्यामध्ये बरेचसे लोक विचार करत असाल की एकर जागा किंवा 1 लाख रुपये गुंठा जागा भरपूर, पण तसं करू नका. आपल्याकडे जे प्लॉट अवेलेबल आहे मी तुम्हाला सांगतो, शिक्रापूरला कासारी फाट्याच्या इथं 4,30,000 प्लॉट आहे. ओके, शिक्रापूरला कासारी फाट्याच्या इकडं 4,30,000 प्लॉट उपलब्ध आहे. त्यानंतर बघायला गेलं तर तिथंच वेगवेगळे म्हणजे हायवे पासून 1 किलोमीटर 5,30,000मध्ये प्लॉट आहे. त्याच ठिकाणी 2-3 वेगवेगळे प्रॉपर्टी अवेलेबल आहे. आता तुम्ही शिक्रापूर, रांजणगाव हा जो एरिया आहे हे MIDCचा परिसर आहे मंडळी. MIDCच्या परिसरामध्ये, MIDC म्हणजे काय, 10,000पेक्षा जास्त कंपन्या या नगर रोड म्हणजे वाघोलीपासून जे सुरुवात होती तर रांजणगावापर्यंत MIDC कंपन्या, फॅक्टऱ्या आहेत, त्याच्यामध्ये स्टाफ आहे काम करणारा. आज तुम्हाला तिथं जंगल दिसतो. बरेचसे लोक येतात जातात, ते म्हणतात काय डेव्हलपमेंट दिसत नाही बुवा, पण तिथं 100% येणाऱ्या काळामध्ये डेव्हलपमेंट होणार आहे. एक वेळेस वाघोलीचा असू द्या किंवा सणसवाडी असू द्या, एकदमच खाली खाली होतो. पण आज तिथं तुम्ही बघायला गेलं, सणसवाडी, शिक्रापूर, रांजणगाव या साईडला जमिनीचे भाव जे आहे झपाट्याने वाढू राहिलेले, कमी होताना दिसतात का तुम्हाला? सांगा मला. कुठंच कमी होणार नाही, हे लक्षामध्ये ठेवा. शिक्रापूर जे आहे जबरदस्त झालेले आहे. आज तुम्ही जाऊन बघा संध्याकाळच्या वेळी किती गर्दी असते तिकडं शिक्रापूरला. सणसवाडीचं चौक बघा तुम्ही, किती गर्दी असते. का गर्दी असते? अहो कंपन्या आहे तिथं, बरोबर ना. आता आपण पुणे सोलापूर रोड जे आहे थोडं विपरीत आहे. हडपसर पर्यंत पुणे सोलापूर रोड हा हडपसर पर्यंत तुम्हाला गर्दी भेटणार आहे. त्यानंतर उर्ली कांचनला थोडीशी गर्दी भेटणार आहे. मग त्यानंतर तुम्हाला गर्दी सापडणार नाही हायवेवरती. तुम्ही डायरेक्टली सरळ सरळ यवतला येऊ शकतात. आता यवतला आपल्याकडे काय काय माहिती का? 8 लाखामध्ये NA plot आहे, 14 लाखामध्ये NA plot आहे, 6 लाखामध्ये R झोनचे प्लॉट मौजूद आहे. ओके, मग त्यानंतर बघायला गेलं तर यवतमध्येच 1 किलोमीटर बिलकुल बाजूला, हायवे टच 1 किलोमीटर, तिकडं 4,50,000 यांनी किंवा दुसऱ्या लेवलचे प्लॉट घेऊ शकतात 5,50,000 यांनी. हा ॲग्रिकल्चरच प्लॉट आहे. सामूहिकच 11 लोकांमध्ये 7-12 आपल्याला भेटणार आहे बघायला. बघा, 4,50,000चे प्लॉट घेतलं तर खरेदी खत, 7/12, संमतीपत्र, सर्च रिपोर्ट, 8चा उतारा, ह्यासाठी रजिस्ट्रेशनसाठी 30,000 रुपये आपल्याला द्यायला लागणार आहे. 30,000 रुपये आपण दिले तर आपल्या नावाचा प्लॉट होणार आहे. बघा, आणि तुम्हाला जे आहे बघा, स्टार्टिंगला जे आहे तुम्हाला 10,000 रुपयाचे टोकन द्यायचे बुकिंग करता वेळेस. जसं बुकिंग करता वेळेस टोकन दिलं तर आपण रजिस्ट्रेशनची तारीख घेणार आहे, त्यावेळेस 30,000 रुपये तुम्हाला द्यायचे रजिस्ट्रेशनच्या दिवशी. जसे प्लॉट तुमच्या नावावरती झाले बघा मंडळी, जसे प्लॉट तुमच्या नावावरती झाले तसे जे आहे अर्धे डाऊन पेमेंट किंवा तुम्ही पूर्ण पेमेंट करत असाल 4.80चा, तुम्ही कॅशमध्ये घेत असाल तर तुम्हाला सवलत भेटणार आहे. टोकन जेव्हा देतात ना तुम्ही बुकिंग करतात त्यावेळेस तुम्ही चर्चा करू शकतात की आम्हाला कॅशमध्ये पाहिजे, तर त्यावेळेस तुम्हाला जे आहे डिस्काउंट दिलं जाईल. आता जे हप्त्याने घेतात ते लोक म्हणणार की आम्हाला पण पाहिजे डिस्काउंट, तर थांबा मंडळी, कसं काय तुम्हाला ऑलरेडी सुलभ हप्त्याचा डिस्काउंट भेटलेले, बरोबर ना? आता इथं जे आहे तुमच्यासाठी स्कीम आणलेली, 12 लाख दिले तुम्ही, त्याच्यामधले 6 पण तुम्ही डाऊन पेमेंट केलं, 6 लाख सुद्धा तुम्ही डाऊन पेमेंट केलं तर तुम्हाला डायरेक्टली तुमचे नवीन घर आम्ही बनवून देणार आहे, बरोबर ना? नवीन घर 6 लाखामध्ये डाऊन पेमेंट मध्ये नवीन घर आणि 6 महिन्याच्या आतमध्ये होणार आहे. तुम्ही जसं जसं तुम्ही जो टप्पा दिलेला आहे पेमेंटचा अर्धा तुम्ही तो दिला संपूर्ण 6 लाखाचा आणि 6 लाखाचे लोन सुद्धा भेटणार आहे. बरं, मी म्हणतो की 12 लाखामध्ये हा कोण आहे, लोकेशन कुठे? अहो लोकेशन यवतमध्ये आहे मंडळी, यवतमध्ये लोकेशन आहे. आता तुम्ही बोलणार यवतला का? मी तुम्हाला सांगितलं, पुन्हा पुन्हा सांगायची गरज पडणार नाही. पुणे जे आहे पॅक झाले, उरली कांचन पर्यंत सगळे महाग प्लॉट आहे, इथं स्वस्त मध्ये तुमच्यासाठी. ओके, आणि बघा तुम्ही झोपडपट्टीच्या घराला 20 लाख, 25, 30 लाख, 40 लाख द्यायला बसले तर इकडं बघा 2 BHK पाहिजे असेल तुम्हाला आणि 2 गुंठे जागा पाहिजे असेल तर एक 30 लाख रुपयाचा तुम्ही हे करू शकता. बरं, 30 लाख जे आहे अर्ध डाऊन पेमेंट करा, अर्धा जो आहे लोन होणार तुमचा, तुमचं लोन आम्ही फायनान्स मधून करून देणार आहे. त्याचा व्याज जो असणार आहे कमीत कमी व्याज आहे. हा प्लॉटला जे आहे तुम्हाला प्लॉट तुम्ही जेव्हा खरेदी करणार आहे ते 0% व्याज असणार आहे, पण घर बांधायचं असेल तुम्हाला ते फायनान्सने तुम्ही बांधू शकता. 12 लाखांनी सुरुवात आहे घराची, फक्त 12 लाखांनी. ओके, त्यानंतर तुम्ही डायरेक्टली 40 लाखाच्या घ्या. जसे जसे तुम्ही म्हणणार की आम्हाला 3 गुंठे 4 गुंठे जागा पाहिजे, 700-800 स्क्वेअर फीटचं घर पाहिजे, तसं तुमचं बजेट होणार आहे. बघा, यवतला जे आहे ना, खूप सुंदर एरिया आहे, सुंदर परिसर आहे. कदाचित आपण जाऊन एक वेळ त्या साईडचं लाईव्ह पण तुम्हाला दाखवणार आहे, कारण की हल्ली आपण लाईव्ह चालू केलेला आहे. कंटिन्युअसली 2-3 तासामध्ये आपण लाईव्हचे व्हिडिओ दाखवणार आहे, तुम्हाला चर्चा करणार आहे लाईव्हमध्ये. मंडळी, राहिलं एकरचं सवाल, एकर प्लॉटचं, तर एकर कोण स्वस्त मध्ये देऊ शकणार नाही. आता आपल्याकडं 3 लाख रुपये गुंठ्यानी जागा आलेली आहे, 3 लाख रुपये, त्याच्यामध्ये खरेदी खत वगैरे असणार आहे, सगळं रजिस्ट्रेशन होणार आहे 3 लाख मध्ये. प्लस तुम्ही कॅशमध्ये घेत असाल तर डिस्काउंट असणार आहे त्याच्यामध्ये 100%. आणि हे जे प्लॉट आहे, एक गुंठा नाही 3 लाख मध्ये, तुम्हाला डायरेक्टली 10 गुंठ्याचे प्लॉट घ्यायला लागणार आहे. सेपरेट 7-12, सेपरेट 7-12 असणार आहे त्याच्यामध्ये, डायरेक्टली सेपरेट 7-12 असणार आहे. सेपरेट 7-12 घ्या, स्वतः 10 गुंठ्याचे मालक व्हा, बरोबर ना? हे प्लॉट डायरेक्टली बघा, 1 एकरचे प्लॉट आलेले ते आपल्याला इथं आपण जाहिरात चालू केलेली आहे आजपासून. तुम्ही डायरेक्टली मला संपर्क करू शकतात. माझा नंबर कित्येक लोकांना माहिती आहे, नाही माहिती असले तर नंबर घ्या, 9028750499 हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. तुम्ही थेट मला संपर्क करू शकतात. केडगाव रेल्वे स्टेशनच्या, हा केडगाव रेल्वे स्टेशनच्या त्या साईडलाच आहे. रिंग रोडच्या बाजूला हे 10 गुंठ्याचे प्लॉट आलेले आहे. प्रति गुंठा 3 लाख रुपये या दरामध्ये आपल्याला भेटणार आहे. मंडळी, लाईव्हच्या ह्याच्यामध्ये चर्चा जी लाईव्ह आपण करतो ती चर्चा चालूच असणार आहे. व्हिडिओ पण आपले तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन बघू शकतात. भेटू पुन्हा याच आपल्या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.